आज आषाढी एकादशी निमित्ताने असोदे येथील आपल्या विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या महापूजेचा मान सौ पायल व श्री हर्षल शरदवाणी सुरत यांना मिळाला. त्यांनी देवास नवीन वस्त्र चढवून भक्ती भावाने महापूजा केली. मंदिराचे पुजारी श्री मुकुंद जोशी गुरुजी यांनी मंत्रोच्चार करून भक्तिमय वातावरण निर्माण केले. यातच दुग्धशर्करा योग म्हणजे सौ रंजनाताई व श्री अजित पुरुषोत्तम वाणी व त्यांचा कराओके ग्रुप व असोदे येथील महिला मंडळ यांनी विठ्ठल भक्ती गीते, भजने म्हणून कार्यक्रमास रंगत आणली. या प्रसंगी कै गंगाबाई हरिशेठ वाणी एज्युकेशनल ट्रस्ट फंडचे प्रमुख ट्रस्टी श्री नंदुशेठ नांदेडकर, श्री सुधाकर तुकाराम वाणी, श्री पुरुषोत्तम शेठ आव्हाणेकर, श्री उमाकांत ओंकार वाणी पिंपराळेकर, श्री सुधाकर पंढरीनाथ वाणी पिंपराळेकर, श्री वासुदेव मोहन वाणी, श्री यशवंत वाणी नांदेडकर, श्री संतोष वसंत बाविस्कर तसेच असोदे गावातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. महाभिषेक संपन्न झाल्यावर आपले अनेक समाज बांधव, भाविक गावकरी यांच्या अमूल्य सहकार्याने साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, केळी प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी मला माझ्या विश्वस्त मंडळाचे, बाळगोपालांचे अमूल्य सहकार्य लाभले व ते नेहमीच लाभते. आपल्या सर्वांचे मी मनःपूर्वक आभार मनःपूर्वक आभार मानतो.
मुक्ताबाई की जय.
साईड.